नाही बाळा.
बाबा, आमची आई आजारी होती का हो?
होय बाळा, अरे तिला फार मोठा आजार जडला होता रे, फार मोठा आजार जडला होता. त्याच त्याच आजारामध्ये ती तुम्हाला आणि मला सोडून गेली रे, सोडून गेली. हे पा, आजपासून आईची आठवण काढू नका बाळांनो, आईची आठवण काढू नका. पाहिजे पाहिजे तर आजपासून मलाच आई म्हणा आणि मलाच बाबा म्हणा बाळांनो, मलाच बाबा म्हणा. पण पण पुन्हा कधी आईची आठवण करू नका रे, आईची आठवण काढू नका बाळांनो. ही भाकरी आहे ना, अरे तुम्ही दोघं भावंडा ही भाकरी खा बाळांनो, भाकरी खा.
बाबा, ही भाकरी तर शिळीच आहे हो, शिळीच आहे.
बेटा, अगं आपलं जीवनच शिळं आहे. ताजे जेवण आपल्याला कोण देणार? अगं अन्न हे परब्रह्म असतं, त्याला नाव ठेवू नये. अगं या भुकेलेल्या पोटाची आग शांत करण्यासाठी ते खावंच लागतं बाळा, त्याला नाव ठेवू नये, ते खावंच लागतं.
बाबा, एक विचारू का हो?
विचार ना बेटा.
बाबा, आपल्याला दुसरी आई आणू का हो? लोक म्हणतात आई मुलांना खूप जीव लावती.
अरे भलताच का विचारलं बेटा तो. अरे तुम्हाला काय गरज आहे आईची? मी आहे ना तुमच्यासाठी. अरे बाबा, भीक मागून का होत नाही तुम्हाला खाऊ घालतो ना. अरे तुम्हाला आईची गरज काय आहे? अरे आधी भाकरी खा बाळा.
बाबा, तुम्ही किती माया करता हो आमच्यावरती.
चंदा बेटा, अगं तुम्ही तर माझं सर्वस्व आहात. माझं काय राहिलंय आता? अगं वाळलेल्या झाडाला किती पाणी घातलं त्याला थोडी पालवी फुटणार आहे. तुम्हाला तर अजून फळं फुलं यायची आहेस. अगं मी डोळ्याने जरी आंधळा असलो ना तरी हाताच्या परशाने तुम्हाला घेईन, छाती पोटाशी कवटळेन. आजपासून मलाच आई म्हणा आणि मलाच बाबा म्हणा. परत कधीच आईची आठवण काढू नका बाळांनो, कधीच आईची आठवण काढू नका.
बाबा, खातो बाबा, आम्ही खातो.
ठीक आहे बाळांनो, खा खा ही भाकरी.
तुम्ही पण खाता ना हो?
खातो ना बाळा, खा तुम्ही खा आणि मी सुद्धा खातो.
कोण कोण बाई, काय पाहिजे हो तुम्हाला?
ताई, ताई त्या बाईला भूक लागली आहे वाटतं.
राजू, कोण आहेस रे?
बाबा, एक भुकी बाई आहे हो, त्या बिचारीला भूक लागली आहे वाटतं. बाबा, आपल्याकडे भाकर मागते हो बाबा ती.
अरे बाबा, तिला म्हणावं आम्ही काही श्रीमंत नाही, आम्ही देखील भिकारीच आहोत. आणि भिकाऱ्याकडे भीक मागून काय भेटणार बाळा, तिला काय भेटणार? बाई जा, अगं दुसऱ्या अंग जा, चार घर माग आणि खा. खाऊन दे ग बाई, माझ्या चिमुकल्या लेकराला दोन घास खाऊन दे.
बाबा, अहो ती खूप गरीब दिसत आहे हो.
छंदा बेटी, अगं ह्या जगामध्ये अनेक भिकारी आहेत, पण परंतु प्रत्येक भिकाऱ्याच्या भिकामध्ये फरक असतो. बेटा, अरे ही भाकरी थोडीच आहे, तुम्ही खा, तिला देऊ नका बाळांनो, तिला देऊ नका. राजू,
बाबा, खरंच ती बाई खूप मायाळू आहे हो. देऊ का तिला थोडीशी भाकरी?
राजू, अरे ह्या जगातील माया केव्हा सो खर्चाना गिळून टाकली रे. अरे जगात कोणाची कोणाला लहाज राहिली नाही की लज्जा राहिली नाही. अरे एवढंच काय, अरे जन्म देते आई सुद्धा स्वतःच्या बाळाला विसरली आहेस रे, स्वतःच्या बाळाला विसरली आहेस.
राजू इकडे तू असं कर, बाबांना न कळत ही भाकरी त्या बाईला दे आणि लवकर ये.
खा बाळांनो, तुम्ही खा, खा भाकरी खा.
ही भाकरी घ्याव आणि कुठेतरी दूर जाऊन खाऊ.
बाबा पण तुम्ही पण खा ना हो बाबा थोडी भाकरी.
खातो ना बेटा, खातो, तुम्ही खा, मी नंतर तुमची उरली ते खाईन, नाही उरली तर मी तसा राहील. राजू, राजू, कोण रडत आहेस बाळा?
बाबा, ती बाई रडते आहे हो.
रडते आहेस? अरे चला चला आपण इथून. अरे या जगात असे काही माणसं आहेत तेही जगत नाही आणि दुसऱ्यालाही जगू देत नाही. चला, लोक जमा व्हायच्या अगोदर चला. लोक लोक येतील आणि म्हणतील ह्या मुख्या बाईला या आंधळ्याच्या मुलाने मारलाय. लोक आपल्याला हाच मारतील बाळानो. चला चला, कुठे तरी दूर जाऊ आणि भीक मागो आणि खाऊ बाळा. चला बाळा, चला आपण.
राजू, चंदा, अरे मला ओळखलं नाही, मला ओळखलं नाही का रे तुम्ही मला? अरे तुमच्या समोर उभी असलेली तुमची आईच आहे रे. अरे तुमची आईच आहे रे. या बाकी आईला ओळखा रे. देवा, देवा, अरे या मुलांसाठी, या मुलांसाठी मी नऊ महिने नऊ महिने नऊ दिवस या पोटात ओझं वागवलं, तर हाताचा पाळणा केला, नेत्राचे दिवे केले आणि हे मुलं आज मला ओळखत नाही. देवा, देवा रे, काय काय पाप केलं रे. अरे तुला असं करायचं होत तर का मला आई बनवलं रे, का मला आई बनवलं? अरे माझा काय असा अपराध झाला होता देवा, या बागीला माझे मुलं ओळखत नाही रे देवा.
ओळखलं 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 ओळखा. श्रीमंत बापाची श्रीमंत मुलगी सुजाता. <laughs> त्या आंधळाला घराबाहेर काढताना लाखाचा एक एक शब्द बोलत होती आणि आज आज चेहरा खाली करून लढते, कारण तिचं हे तोंड आता या जगाला दाखवण्याच्या लायकीचं राहिलेलं नाही. ए ए अशी तोंड का झाकून बसली? अशी समोर ये.
ओळखलं काय अण्णा? ओळख ओळख. अगं ओळखलं काय अण्णा?
हे तुझी दुधापासून वेगळी केलेली दोन लहान मुलं.
अगं हाच तुझा तो आंधळा नवरा निवृत्ती. बिचारा खरा खानदानी म्हणावं लागेल.
आज भीक मागून का होत नाही, दोन लेकराला पक्षाप्रमाणे सांभाळतोय.
पण आज पण आज तुला एकटीला पोट भरण्याची पंचायत पडली, त्याचा नीट विचार कर सुजाता.
पांडुदाजी बात करा पांडुदाजी. अरे मला मरण काय येत नाही रे पांडुदाजी.
अगं हा मरण मरण.
तू मला एवढी मोठी सजा देऊ नका निवृत्ती. माझे मुलं मला परत द्या.
अगं गप! तुला इतक्या सहजासहजी मरण येणार नाही. ए सुजाता, अगं कोणी आता रॉकेट टाकून मरत, कोणी फाशी घेऊन मरत. मरणाचे वेगवेगळे प्रकार आहे. तुला तसं मरण येणार नाही. तू मरशील, तू मरशील, पण तू किडे पडून पडून मरशील सुजाता. हा पांडूचा शाप आहे तुला. पण सुजाता आता तू सुधरू शकत नाही, गेली तू.
राजू,
जातो मी.
राजू.